तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी विचित्र जीवन जगत असणारे एकमेव नाते म्हणजे नवरा बायकोचे नाते. लग्नाचे लाडू खाणारा पस्तावतो आणि न खाणारा सुद्धा पस्तावतो. कितीही उपमा दिल्या, दोष दिले तरी नवरा बायकोत जी आंबट गोड चव आहे तिला कुठल्याच नात्याची सर येणार नाही. अशाच एका नवरा बायकोचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय, एक नवरा बायको बाईकवरून एका रस्त्यावरून चाललेले आहे. ते मध्येच बाईक थांबवतात आणि त्यांच्यात क्षुल्लक कारणावरून बोलाचाली सुरू होते. बोलाचालीचे रूपांतर हाणामारीत व्हायला सुरुवात होते. नवरा आपल्या बायकोला भर रस्त्यात खाली उतरून मारायला सुरुवात करतो. एवढ्यात बायकोही नवऱ्याच्या थोबाडीत देते, तर नवरा जास्त संतापतो आणि त्या बायकोला खाली पाडून सर रस्त्यावर तिच्या छाताडावर बसून सर मारतो. हे बघून सर रस्त्यावर तुंब गर्दी झालेली असते आणि ह्या नवरा बायकोचे भांडण ते पाहण्यात व्यस्त झालेले असतात. मित्रांनो, काही चांगले लोक त्या नवरा बायकोला समजवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचे भांडण सोडतात. शेवटी ते भांडण शांत होऊन सन ते नवरा बायको समजदारपणे शांत होतात आणि समजूतदारपणाचा देखावा करून आपल्या बाईकवरती नवरा बसतो आणि त्याच्यामागे त्याची बायको बसते आणि पुढे ते निघून जातात. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून <clears throat> तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशी म्हण या व्हिडिओतून आपल्याला सार्थक होताना दिसते. मित्रांनो, हा व्हिडिओ चांगलाच तुफान व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा कमेंटचा वर्षाव होत आहे. एकाचं म्हणणं आहे, शादी का लड्डू जो खाए वो पछताए, जो ना खाए वो पछताए. तर एका दुसऱ्याचं म्हणणं आहे, सुरुवातीला एवढं भांडण पाहून सन शेवटी सुलगडा होऊन जाईन हे कोणीच मनात आणलेलं नसेल. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे, नवरा बायकोचे नाते असेच असते, कितीही भांडले तरी शेवटी ते एकमेकांना समजून घेतात आणि आपापला संसार करायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.